टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो. हॅलो.
हां, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
5-7 दिवस झाला फोन लावत होतो.
बरं, कोण बोलतोय?
चाकणमधून बोलतो, भास्कर मोरे. तर ते एक पेमेंट राहिलं होतं, 15 दिवस झालं ते देतच नाही बघा.
भास्कर मोरे, प्रॉपर कुठले?
प्रॉपर नांदेडचं आहे. इथं मी गाडीवर काम केलं होतं कंपनीच्या.
हं,
हां, तर तो 1 तारखेला देतो म्हणला, तेव्हापासून आता फोनच उचलत नाही माझा.
हं,
पोलीस कंप्लेंट करायला गेलो होतो तर ते म्हणतात की आम्ही पेमेंट वगैरे काही काढून देत नाही.
हं,
हां, तो फोनच उचलत नाही माझ्या नंबरवरून, कोणाच्याही नंबरवरून फोन लावतो का फोनच उचलत नाही.
हं.
तो इथं तळवडीमध्ये राहतो.
बरं,
हां, भेटत पण नाही.
काय विषय नेमका?
मी त्याच्याकडे काम केलं,
हं.
मग त्यांनी मला पेमेंट देतो देतो म्हणलं, आता पेमेंटच देत नाही माझा तो, आणि कॉल पण रिसीव्ह करत नाही आता. आणि काम म्हणजे त्याच्याकडनंच काम सुटलेलं आहे.
किती पेमेंट आहे?
माझं काही 16 दिवसाचं पेमेंट आहे भाऊ.
हं. 16 दिवसाची पेमेंट. कुठल्या कंपनीचा?
हां, महिंद्रामधून मी मुंबईला जात होतो गाडी घेऊन, बोलेरो पिकअप गाडी होती.
हं,
महिंद्रामधून मी डे नाईट वगैरे चालवलेली आहे गाडी त्याची, म्हणजे कंटिन्यू जात होतो तिकडं. मला फक्त भत्त्याचे पैसे द्यावे होते,
हं.
बाकीचं काही दिलंच नाही. आता 1 तारखेपासून
काय घेऊन जातो तो माहीत नाही का?
मला एका महिन्याचं 18,000 पेमेंट होतं. आता 1 तारखेपासून सतवतोय, पेमेंटच देत नाही.
हं.
आता मला रूम भाडं वगैरे द्यायचं, आम्ही पण गरीब माणसं, फॅमिली आहे. फोन पण उचलत नाही ते. हॅलो.
हं.
त्याचा नंबर पाठवू का?
पाठवा ना.
बरं बरं, लगेच मेसेज करतो. हो.
पाठवा.
हां
मी काय म्हणतो माहिती आहे का?
हां, बोला की.
अहो, तुम्ही काम केलं तुम्हाला माहिती नाही का?
माहिती आहे की त्याचे रूम वगैरे काय माहीत नाही.
हं? रूम काय नाव काय त्याचं व्यक्तीचं?
शुभम ताकवणे म्हणून आहे.
शुभम चाकवाने.
ताकवणे.
ताकवाने का?
हां.
बर.
ॲक्च्युली झालं काय, तो त्याच्या मावस भावाची गाडी आणला चालवायला इकडे, आणि त्यांनी मला कामावर ठेवलं.
हं. हं.
मग मावस भावाला परवडत नसल्याने मावस भाऊ गाडी घेऊन गेला रिटर्न दौंडला.
हं.
मग मावस भावाला पेमेंट मागतो, मावस भाऊ म्हणतोय की मी तुला कामावर ठेवलं नाही, ज्याने ठेवलं त्याच्याकडनं पेमेंट घे.
हं.
मग आमच्या तिघांचा कॉन्फरन्स कॉल झाला, तर मावस भाऊ म्हणला की जेवढं काय बिल निघेल ते बाबा तूच ठेवून घे, म्हणजे त्याला ज्याने मला कामाला लावलं त्याला, पण मला देऊ पण नको म्हणला गाडीवाला, आणि ड्रायव्हरचा पेमेंट देऊन टाक म्हणला.
हं. हं.
मग हा देतो म्हणला होता मला त्याच्यासमोर, आणि आता फोनच उचलत नाही.
हं.
उचलत नाही.
आणि सकाळी सकाळी एका दिवस झोपीमध्ये फोन उचलताय, म्हणताय मी आवरलं का फोन करतो, नंतर फोनच उचलत नाही, किती नंबरवरून फोन लावले तर. आणि बेल वगैरे जाते त्याला.
रिंग जाते पण फोन उचलत नाही.
हां
काम करून घेतात आणि पैसे द्यायच्या टायमाला असं करतात लोक.
हां. आणि मी गाडी पण देणार नव्हतो त्यांना, सांगा म्हणलं बाबा तुम्हाला परवडत नसेल मला सांगा, माझं पेमेंट देऊन गाडी घेऊन जा. नाही म्हणले 2 दिवसात गाडी येणार आहे असं तसं म्हणले. आणि नंतर काहीच नाही मग, आता फोन नाही काहीच नाही आता. हां, मी 20 तारखेला फोन केला होता मागच्या, त्याला मी एवढं पण म्हणलं तुझ्याकडे आता नसले तर मला 3 तारखेला दे म्हणलं पैसे, काय अडचण नाही. ते म्हणलं ठीक आहे म्हणलं देतो म्हणलं. नंतर आता फोनवर बोलायलाच तयार नाही तो. आता असं आहे बघा.
म्हणजे फोनवर बोलत नाही.
द्यायचं तर लांबच राहिलं, पण बोलायला पण तयार नाही. त्याला मी म्हणतो फोनवर बोलून तर मला प्रॉब्लेम काय ते तरी सांग, आज नाही उद्या म्हण, तेच काय तरी पण सांग म्हणते, ते बोलायलाच तयार नाही. व्हॉट्सअपला मेसेज केले मी, पण त्याच्या गावापर्यंत जाऊन आलो तिकडं, तिकडं पण काही हे केलं नाही त्यांनी. म्हणलं तुम्हाला आता लय दिवस झालं फोन लावत होता, आता मला ते मेसेज आला तुम्ही पडला तो कॉल चालू झाला, फोन लावला परत तुम्हाला.
पैसे न देण्याचं कारण काय म्हणतात?
कारण म्हणजे काय बोलायलाच तयार नाही तो. हां, त्या दिवशी म्हणला त्याच्यासमोर देतो म्हणला, आता बोलतच नाही फोनवरती, उचलून कारण पण सांगत नाही. आणि कारण आपल्याकडं ऑल प्रूफ आहे, आपण गेलेलं, त्याचे बिल वगैरे सगळ्या गोष्टी आहेत आपल्याकडं, त्याचे पावते आहेत, त्याचे बोलणं वगैरे सगळं सगळं आहे, व्हॉट्सअप चॅटिंग आहे त्याची. हां, सगळे प्रूफ आहेत आपल्याकडं. तेवढंच काय म्हणजे 5-6 15 दिवसाचं पेमेंट म्हणजे ते काही कमी नाही भाऊ, तेवढंच लेकर वाळत खातील घरी.
तुम्हाला पहिले पेमेंट घेऊनच काम सोडायचं ना?
नाही ते तसं म्हणलेच नाहीत ना. मी त्यांना म्हणलं होतं, म्हणलं गाडी घेऊन चालली आहे तर म्हणलं मला पेमेंट द्या. नाही म्हणले घरचं काम आहे त्याच्यामुळे आम्ही गाडी घेऊन चाललो, 2 दिवसात गाडी येईन म्हणले. आणि नंतर मग काय गाडी आली नाही, काहीच नाही. नंतर गाडी आली नाही, मग त्या माझं पेमेंटचं काय आहे ते नियोजन करा म्हणले. ठीक आहे, बिल निघाल्यावर पेमेंट देतो म्हणले. मग मी म्हणलं 1 तारखेला नाही बाबा, 3 तारखेला मला हप्ता आहे, मला 3 तारखेला द्या. तर ठीक आहे चालतंय म्हणले. मग नंतर आता काहीच नाही. आता
नंतर काय म्हणतात?
आता फोनवर बोलायलाच तयार नाही ते
टोटल महिन्याला पेमेंट किती आहे?
आता. टोटल महिन्याला 18,000 पेमेंट आहे, 18.
18,000.
आणि भत्ता होता 300, तर मला भत्ताच भेटला 18,000मधून. त्या गाडीवाल्याकडनं मला 1,500 रुपये दिले फक्त, 1,500 रुपये दिले फक्त.
गाडीवाला कुठं ना?
आणि बाकीचे पैसे हा देऊन घेतो म्हणला होता टोटल.
बर.
आता हा द्यायलाच तयार नाही, म्हणजे बोलायलाच तयार नाही पहिली गोष्ट.
तुम्ही कॉन्ट्रॅक्टदार मार्फत आहे का तुम्ही?
कॉन्ट्रॅक्टदार.
अच्छा. कंपनी मार्फत नाही
मग तो गाडीवाला म्हणतोय माझा काय रोल नाही म्हणतोय, कामाला लावलं तुम्हाला त्यांनी, तुम्ही त्याला बोला म्हणताय. तो पण बोलला गाडीवाल्याच्या समोर की मी देतो म्हणला पेमेंट. गाडीवाला त्याला म्हणला की माझं काय बिल निघेल ते मला बिल देऊ नका, तुम्ही ज्याला कामाला लावलंय ना तुम्ही त्याचे पैसे देऊन टाका. म्हणलं ठीक आहे मी म्हणला, आणि आता बोलायला तयार नाही.
आता बोलायला तयार नाही. हे हरामखोर लोक असतात. कॉन्ट्रॅक्टर कुठलाही प्रॉपर?
तो प्रॉपर इकडला दौंडकडलाच आहे, कुठला तरी पोरगच आहे ते पण.
अच्छा, मुलगाच आहे का?
हां,
मग त्याची कंप्लेंट तुम्ही वरती करू शकत नाही का?
वरती पोलीस म्हणतात एवढेसे पैसे आहेत कशाला हे करता, आमचं काम नाही ते पैसे वगैरे काढायचं तसलं.
पोलिसांना कंप्लेंट आहे का?
वरती जर गेले तर थोड्या पैशासाठी तुमचे पण पैसे जातात, तुम्हाला जे काय भेटायचं भेटत नाही असं काही.
ते नाही नाही, पोलिसांना कंप्लेंट करू नका, त्यांच्या कंपनीमध्ये कंप्लेंट करा ना तुम्ही.
कंपनी म्हणजे हा एक मधला हे आहे, तो ड्रायव्हर वगैरे लावतो, गाड्या भाड्याने देतो.
ज्याच्याकडून तो कॉन्ट्रॅक्ट घेतो ते त्याला कंप्लीट करायचं ना.
कॉन्ट्रॅक्ट म्हणजे आता मी मेन तो गाडीवाला होता, मी त्यालाच हे केलं. तो म्हणतोय त्याला बोला तुम्ही, तो त्याचा मावस भाऊ आहे गाडीवालाच. हां, ज्याची गाडी चालवली ना तो मावस भाऊ, त्याच्या मावस भावाच्या गाडीवर ह्यांनी लावला कामाला.
ज्याच्याकडून कॉन्ट्रॅक्ट घेतो त्यालाच कंप्लीट केलं तर भारी होईल ना.
कॉन्ट्रॅक्ट म्हणजे तो कसं आडनरी भाडे मारतो, असं कसे पण जे येईन तसे भाडे मारतो तो मुंबईला इथून.
बर.
हां, लोकलचे वगैरे असे
म्हणजे लोकलचे.
प्रॉपर. हां, प्रॉपर भाडे नाही मारत, आडनरी भाडे मारतो. त्याला एकदा तुम्ही फक्त बोलून बघितलं तर फरक पडला असता. एकदा बोलून बघितलं तर फरक पडला असता म्हणलं.
एकदा बोलून बघू का? त्याचं नाव काय पूर्ण?
शुभम ताकवानी.
शुभम ताकवाने.
हां,
शुभम ताकवाने.
तळवडीमध्ये राहतो तो.
आणि तुमचं?
भास्कर मोरे.
भास्कर मोरे तुमचं नाव.
हां, चाकणमध्ये राहतो मी.
बर.
हो.
एवढ्या पेमेंटमध्ये तुमचं कसं चालतो घरबार हो?
आता तेच ना, आता आई पण वगैरे जॉबला जाते.
अच्छा अच्छा. हां.
आता घरी लेकर बाळ ते आहेत सध्या. आता पोरं बारके आहेत ना, त्याच्यामुळं मिसेस घरीच आहे. आता हे काहीतरी उगाच चार पैसे भरोशाने करा म्हटलं तर हे मध्ये असं करतात हे आता.
चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
त्याच्यामुळं म्हणलं एकदा तुम्ही बोललं तर फरक पडेल थोडा. आता मी तुमचे व्हिडिओ वगैरे सगळे बघितलेले आहेत. भरपूर जणांना फरक पडलेला आहे तुमच्या बोलण्यामुळं.
हो, काम करतो माहिती आहे मला. मी काय म्हणतोय, ज्यावेळेस काम सोडताना त्यावेळेस पेमेंट घ्यायचं ना.
म्हणजे त्यांनी तसं सांगितलंच नाही की तुम्ही कामाला येऊ नका म्हणून आपल्याला.
हं,
त्यांनी धोक्याने गाडी घेऊन गेली आपल्याकडं, म्हणले गावाकडे जाऊन कडबा घेऊन यायचा आहे आणि 2 दिवसानंतर गाडी येईन, परत तुम्ही कामावर जा म्हणले.
हं,
मी त्यांना जाताना पण एवढं म्हणलं, बाबा जर तुम्हाला आणायची नसेल, तुम्हाला परवडत नसेल तसंही सांगा, माझं पेमेंट द्या, गाडी घेऊन जा तुम्ही.
हं, हं,
नाही नाही हो तसं काही नाही म्हणले, आणि आम्ही 2 दिवसात येणार आहोत. नंतर गेले का मग तो पण पलटला भाऊ, तो म्हणतो मी काय तुला कामाला लावलं नाही, गाडी मालक मला परवडत नाही म्हणून मी गाडी घेऊन आलो आणि तुला ज्यांनी कामाला लावले तू तुझ्याकडनं पगार घे.
हं,
मग तिघांचा कॉन्फरन्स कॉल झाला तर ज्यांनी कामाला लावलं तो म्हणला की मी तुम्हाला देतो.
हं,
हां, जो गाडी मालक होता तो म्हणला की माझं जेवढं काही बिल निघलंय तेवढं मला एकही रुपये देऊ नको, पण तू ड्रायव्हरचा पेमेंट देऊन टाक जेवढं असेल तेवढं.
हं, हं,
तर हा मान्य केला, ठीक आहे देतो म्हणला.
हं,
याला मी म्हणलं 20 तारखेला कॉल झाला होता, याला म्हणलं आता तुझ्याकडे पैसे नसले तर चालेल, मला 8-10 दिवसानंतर दे बाबा, मला तेव्हा गरज पडणार आहे पैशांची.
हं,
म्हणलं मला हप्ता वगैरे असं आहे, मला तेव्हा दे म्हणलं.
हं,
मग आता तो नंतर हा हा म्हणला, आधी आधी कंटिन्यू फोन उचलले 30 तारखेपर्यंत, नंतर मग काही बोलायच तयार नाही. सकाळी सकाळी झोपेत फोन उचलतो 6-7 वाजता, म्हणतो उरकलं की फोन करतो, नंतर फोनच उचलत नाही, फक्त मेसेज टाकतो I call you back later म्हणून.
हं, हं. मग त्याच्या घरी जायचं डायरेक्ट?
घरी तो प्रॉपर राहत नाही ना तिथं.
जात नाही.
हां, म्हणजे गेलो होतो 2-3 वेळेस, तो भेटतच नाही आहे.
ठीक आहे, काय हरकत नाही. तुमचं आणखी एकदा नाव सांगा मला.
भास्कर मोरे.
भास्कर मोरे. पेमेंट किती यायचं आहे?
माझं आता 7,500 रुपये.
किती दिवस काम केलं तिथं?
16 दिवस.
16 दिवस. बरं.
तर 1,500 म्हणजे टोटल 8-9 हजार होते, तर 1,500 रुपये दिले आपल्याला.
समोरच्या व्यक्तीचं? हं. बरं, ठीक आहे. 7,000 रुपये नाही,
7,500.
7,500 रुपये येणं. आणि समोरच्या व्यक्तीचं नाव?
शुभम ताकोने.
शुभम ताकवाने.
हां, हो,
शुभम ताकवाने का? बरं बरं, ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. नंबर पाठवून द्या, बोलतो मी.
बरं बरं ठीक, तेवढं घ्या मनावर.
हो हो.
हो.